नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur Viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत सोलापूर व्हायरलच्या टॉप 10 हेडलाईन्स.
अर्थमंत्री निर्मला सीतारामन आज अर्थसंकल्प मांडणार. सर्वसामान्यांसाठी कोणती घोषणा होणार, लागले महाराष्ट्राचे लक्ष. 25 हजाराची लाच स्वीकारताना पोलीस शिपाईसह युवक जाळ्यात. सांगोला येथील घटना. पोलीस शिपाई सोमनाथ बबन माने आणि अक्षय पवार यांच्यावर गुन्हा दाखल. अक्कलकोटच्या विकासासाठी पुण्याच्या वनिता वाडेगावकर यांच्यातर्फे 2 लाख रुपये देणगी. महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी जनतेची एकजूट मजबूत करूया, माकपच्या शिष्टमंडळाची उद्धव ठाकरे यांच्याशी चर्चा. बँका पीक कर्ज देण्यात अडथळे निर्माण करतात, म्हणून शेतकरी सावकारांच्या दारात जातात, जयंत पाटील यांचे सूचक वक्तव्य. प्रकाश आंबेडकर, राजू शेट्टी आणि बच्चू कडू महाविकास आघाडीचे गणित बिघडवणार, महायुतीच्या यशाची मदार तिसऱ्या आघाडीवर चर्चेला आले उधाण. विरोधकांच्या कारखान्याबाबत दुजाभाव, शरद पवार यांनी वेधले मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर लक्ष. मनोज जरांगे पाटील यांच्या मागे शरद पवारांचा हात, भाजप आमदार प्रणय फुके यांचा गंभीर आरोप. मराठा ओबीसींना विश्वासात घ्या, आरक्षणवादावर पवारांची भूमिका, सरकारला पाठिंबाही देण्याची दर्शवली तयारी. मी तुला आतून बाहेरून ओळखतो, पक्षातून हकालपट्टी झाल्यावर रविकांत तुपकर यांचं सूचक ट्विट, राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण.